तत्व पण आहे, ठीक आहे. म्हणजे मेस्कुलाइन एनर्जी, फेमिनाइन एनर्जी सगळ्या माणसांच्या आत असते, ठीक आहे. नाडी असते ना, इडा पिंगळा, ते पण तेच इंडिकेट करतं, ओके. पण हे जे पर्टिक्युलर ही लोक असतात ना, ह्यांना नेहमी पहिल्यापासून ना एक इनकम्प्लिशन फील होतं लहानपणापासून, ठीक आहे. कोणीतरी खूप जास्त प्रॅक्टिकल असेल, एकदम त्याला इमोशन्सचं काही घेणं देणंच नाही आहे, ठीक आहे. किंवा एक एवढा इमोशनल असेल की ज्याला ना प्रॅक्टिकल होताच येत नाही, ठीक आहे. लोक फायदा उचलतात, त्रास होतो. It's not normal journey आपण असं म्हणू शकतो, because माणूस अर्धा असतो ना, त्याची पॉवर अर्धी असते, ताकद अर्धी असते आणि एक्झाम्स तर खूप मोठे मोठे आहेत, है ना, परीक्षा जास्त होत आहेत आणि आतून ती आत्मा कमजोर आहे, कुठेतरी कमकुवत आहे, ठीक आहे. तर मग कसं ते फेस करत जाणार, अशा टाईपचं, म्हणजे त्यांना थोडं स्ट्रगल जास्त, त्रास जास्त असतो लहानपणापासून, ठीक आहे. आपल्या आई वडिलांना.